मी ज्ञानोबा इडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक. धाराशिव चोवीस लोकसभा मतदारसंघात धावपळीने आणि खळबळजनक असं वातावरण तयार झालेलं आहे. त्या संदर्भात आपण मौजे माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी ग्रामस्थाच्या प्रतिक्रिया घेत आहोत. नाव सांगा बाबा.
तिकडे तिकडे मला बोलताय बोलताय काय नाही काय बाबा, बोल फटकडे माझ्या काहीतरी बोलून तिकडे द्या.
हा, सांगा नाव. तुम्हाला जे काय बोलायचं आहे ते बोला की. बरं बाबा, नाव सांगा तुमचं.
श्रीमंत साहेबराव माने.
काय वाटतंय या लोकसभेच्या इलेक्शनच्या संदर्भात?
ओमराजेला द्यायचं मतदान.
ओमराजेला कशामुळं?
एका पक्षाचे सारखं राहतोय म्हणून.
काही विकास कामं केलेली आहेत का तुम्ही?
विकास कामं म्हणजे कोणीच करीत नाही.
होय.
पर एका पक्षात कायम आहे ना ते.
म्हणजे प्र प्रामाणिक असल्यामुळं ओमराजेंना द्यायचं.
असं उड्या मारीत नाही इकडून तिकडे तिकडे.
हा, नाव सांगा तुमचं.
रमेश पैराम लोमटे.
काय वाटतंय तुम्हाला लोकसभेच्या संदर्भात?
ओम दादा.
ओमदादा कशामुळं?
ओम दादा म्हणजे निष्ठावंत आहे म्हणून.
निष्ठावंत आहे म्हणून का? धन्यवाद. नाव सांगा बाबा तुमचं.
शेषराव दत्त लोमटे.
काय सांगाल, कोण उमेदवार निवडून येईल?
ओम दादा.
ओमदादा. ओमदादा कशासाठी?
कशासाठी? आमच्यासाठी, सेवेसाठी ती करतंय काम. एवढं देवळाचं काम आमच्या बापाच्या होत होतं काय? त्यांनीच काहीतरी दिलं म्हणतात झालं देव.
देवळाला खासदार निधी दिला का?
हो, निधी दिला की.
धन्यवाद. नाव सांगा.
आज मतदानच येत नाही.
मतदान तुम्हाला म- महाराष्ट्राच्या बाहेर तर मतदान नसेल की? हा? बाबा नाव सांगा.
नाही, मला बी जमत.
नाही का? धन्यवाद. या माळकरंजाचं युवा नेतृत्व श्रीमान जरीचंद लोमटे हे महाराष्ट्र न्यूजला दोन मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. नाव सांगा.
जरीचंद शेषराव लोमटे, मुक्काम पोस्ट माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
हे लोकसभेच्या उमेदवार लोकसभेचे उमेदवार एकूण आघाडीचे तीन उमेदवार आहेत.
तीन उमेदवार आहेत. एक महा महाविकास आघाडीचे अर्चनाताई पाटील, नंबर दोनला एन डी ए आघाडीचे ओमदादा निंबाळकर आणि वंचित बहुजन आघाडीचे आंधळकर. याच्या तिन्हीपैकी तुमची पसंती कोणाला असेल?
ओमराजे निंबाळकर.
कशासाठी?
भरपूर काम करतात, सर्वसामान्य माणसामध्ये फिरतात.
विरोधकामधनं तर असं त्यांच्यावर टीकाशस्त्र सोडल्या जातं की नुसत्या फोनवर काही विकास होतो का?
फोनवर विकास कसा होत नाही? फोनवर विकास होतो, काम होतात.
मग टीकाक्षेत्र कसं काय चालतंय?
कसं काय चालतंय, ज्यांना काहीच करायचं नाही ते टीका करू शकतात ना.
धन्यवाद. नाव सांगा.
वैजनाथ लोमटे.
मोठ्यानं सांगा.
वैजनाथ लोमटे.
काय वाटतंय तुम्हाला, लोकसभेच्या इलेक्शन लागलेलं आहे, माहीत आहे का इलेक्शन लागलेलं आहे?
हा, माहिती आहे की.
उमेदवार कोण आहेत?
ओमराजे निंबाळकर.
दुसरे?
अर्चनाताई पाटील.
तिसरे?
तिसरे माहीत नाही.
आंधळकर. तुमची प पसंती कोणाला असेल?
ओमराजे.
कशामुळं?
कामं होतेत म्हणून.
काय कामं केली? एखाद्या कामाचा विषय सांगा.
काय आपलं ॲक्सिडेंट झाला त्या टायमाला त्यांनी कामं केली फोनवर.
तुमचा ॲक्सिडेंट झालता, ॲक्सिडेंट झाल्यावर त्यांनी मदत केली तुम्हाला.
हम्म.
धन्यवाद. कायला का पैसे द्यायचे असल्याने जर लाजत आहे युवा कार्यकर्ते, <laughs> अवघड आहे. या इकडे या जरा, या या म्हणावं, या. आम्ही घ्यायला चालू आहे. हां, दोन हजार चोवीस मधील लोकसभा मध्ये धाराशिव या मतदारसंघात तीन आघाडी आहेत. तीन आघाडीच्या उमेदवारापैकी कुठल्या उमेदवाराला आपली पसंती असेल?
भाजपला.
भाजप. कशामुळं?
सर्व सगळ्या गोष्टीचा विकास करायला ना मोदी.
एखाद्या विकासाचं कामाचं प्रतिक्रियामध्ये सांगा की हे काम केलं ते.
प्रत्येकाने काय आहे, शेतकऱ्याचं अनुदान आहे,
राम मंदिर आहे.
तुमचं नाव सांगा.
अनुदान हे भगवान सीताराम कवडे.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
सचिन सुधाकर लोमटे.
<clears throat> Election लागलेलं माहिती असेल की उमेदवार कोण आहेत?
ओमराजे आणि अर्चनाताई पाटील.
हां,
ओमराजे, अर्चनाताई पाटील.
तिसरं आंधळकर, बहुजन वंचित विकास आघाडी.
तिसरा माहीत.
या तिन्हीपैकी आपली पसंती कोणाला असेल?
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील. कशामुळं?
मोदीमुळं.
मोदीमुळं. मोदींनी काय विकास केला?
तीनशे सत्तर कलम हटविलं, राम मंदिर बांधलं.
तीनशे सत्तर कलम हटवलेला आपल्याला काय फायदा आहे?
काय फायदा नाही, देशातच काम आहे ना ते. असं काय म्हणता, वन रँक वन पेन्शन केली, काय करायला पाहिजे आणखी?
होय.
बघा, यांच्या प्रतिक्रियेमधनं असं व्यक्त होत आहे की मोदी सरकारनं कलम तीनशे सत्तर हटवल्यामुळं बराचसा विकास होतोय असे यांच्या प्रतिक्रियेमधनं व्यक्त होत आहे. साहेब, नाव सांगा.
फोन श्रीमंत माने.
कुठल्या उमेदवाराला पसंती असेल?
ओमराजे.
ओमराजे. ओमराजेच का बरं?
सर्वसामान्य कामं करतो फोनवर.
काय सामान्याची कामं केली?
काय पण लावा तुम्ही, कसलाही फोन लावा.
<clears throat> विरोधी पक्षात तर त्यांच्यावर टीकाक्षेत्र जोरात चालू आहे.
विरोधी पक्षाचं कामच असते ना टीका करायचं.
केवळ लेडीजला एस टीतच जागा दिल्यावर विकास होतो का? जनावराच्या डॉक्टरला फोन केल्यावर, जनावरावर उपचार केल्यावर अ, म, विकास होतो का? अशा विविध प्रकारच्या त्यांच्यावर टीकाक्षेत्र करे.
अहो, तुम्हाला तेवढा फोन तरी उचलणं होतं का, करणं होतं का? ते त्या मा- महिलेनं फोन केला, त्यासाठी काम केलं. तुम्हाला खासदाराचं काम आहे असते म्हणतात का? मग समजा खासदाराचं काम नाही तर तुम्ही करा ना काम तुमच्या आहेत तर.
धन्यवाद. नाव सांगा.
तानाजी सर.
तानाजी.
बालाजी.